जामनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शहरातील मतदारांमध्ये एका वेगळ्या चर्चेला सुरुवात झाली आहे. ती चर्चा आहे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची. यंदा नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण महिला जाहीर झाल्याने या पदावर मुस्लिम समुदायासोबतच बहुसंख्य असलेला माळी मराठी समाज दावा करण्याच्या तयारीत आहे. असे असले तरी प्रस्थापित राजकारण्यांकडून नगराध्यक्षपदासाठी ऐनवेळी आपला हुकमी एक्का रिंगणात उतरला जाऊ शकतो असे बोलले जात आहे. अशा स्थितीत विरोधक काय भूमिका घेतात हे पाहणे रंजक ठरणार आहे. पालिकेच्या तेवीस वर्षाचा इतिहास पाहिला तर नगराध्यक्षपद अल्पसंख्य समाजाच्या वाट्याला आलेले आहे. यात दोन वेळेला जैन समाजाला व दोन वेळेला गुजर समाजाला मतदारांनी संधी दिली आहे. तसे पाहिले तर जामनेरमधील मतदार कधीही जात किंवा धर्म पाहून मतदान करीत नाही हे दिसून आले आहे. यावेळी परिस्थिती थोडी वेगळी आहे. गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटनांमुळे काही समुदाय कुणापासून तरी दुखावले आहे असे बोलले जात आहे. याला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची झालर असल्याचे सांगितले जाते. आता विषय असा आहे की जर सत्ताधारी पक्षाने पुन्हा त्याच उमेदवारास मैदानात उतरवण्याचे ठरले तर विरोधक काय करतील याचे उत्तर शोधण्यासाठी काही विरोधकांना बोलता करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा आम्ही एम फॅक्टरला उमेदवारी देऊन निवडणूक जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणार आहोत. आता अजून नगरपालिकेचा कार्यक्रम जाहीर होणे बाकी आहे. तोपर्यंत काय बदल होतात, राजकारण कसे घडते यावर सारे अवलंबून असेल. अजून निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी शहरातील काही बंगल्यांवर गुप्त बैठकांना सुरुवात झाली आहे. नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेले भावी उमेदवार आपापल्या प्रभागात संपर्काला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर तर मोठी लाटच उसळली आहे. प्रत्येकजण मीच उमेदवार, त्याचे समर्थक भाऊ तुम्हाला उमेदवारी मिळालीच म्हणून समजा, लागा कामाला, अशा पद्धतीच्या गप्पा मारायला सुरुवात झाली आहे. असो, निवडणूक म्हटली की हे सारे होणारच आहे आणि याशिवाय निवडणुकीला रंगतही येत नाही. यंदा निवडणुकीला मोठी रंगत येणार यात शंकाच नाही. गेल्या पाच वर्षात केलेल्या कामाच्या बळावर मतदार मतदान करणार यात निश्चितच शंका नाही.